आता इन्सर मध्ये कुठे येणार हा लक्ष द्या इथे आता गेतल <laughs> आता आपण काय केलं वर्ड चालू केला ना वर्ड मध्ये काय समजा इथे आपण एखादा पॅराग्राफ घेतला माहिती आहे ना पॅराग्राफ कसा घेतो तुम्ही घेतला आता पॅराग्राफ बरोबर आहे आता इन्सर मध्ये कुठे येणार ऑप्शन माझं जरा काय नाव दिलंय ड्रॉप कॅप बरोबर ड्रॉप कॅप म्हणजे काय असतो बघा हा एवढा सिलेक्ट केला गेलो कुठे जाणार आपण ड्रॉप कॅप आप वरती क्लिक केलं आता ड्रॉप कॅप मध्ये बघा तीन ऑप्शन दिसतात पहिला नन म्हणजे काय तर ड्रॉप कॅप घालायचं असेल तर नन वरती क्लिक करायचं ड्रॉपचा अर्थ बघा आहे ते दाखवते आहे ना पहिला अल्फाबेट मधला ओ कसा येतो पुढे येतो ना थोडा हॅलो पण इन माझे घेतलं का होणार तिन्ही सर्वांची सर्व लाईन पुढे जाणार आणि फक्त ओ एका साईडला येणार समजतं आपल्याला कशा टाईपमध्ये मध्ये पाहिजे असेल तर आपण घेऊ शकतो इथून समजतं एवढं अजून अलग पाहिजे तर कुठे येणार ड्रॉप कॅप ऑप्शन मध्ये जायचं जा। कुठे जाणार आपण ड्रॉप कॅप ऑप्शन आता काय दाखवतो नन आहे ना सध्या मी कुठे क्लिक केलं ड्रॉपवरती क्लिक केलं बघा मग ते ऑप्शन ऑन होणार आहे खालचे बघा आलं ड्रॉप आता किती लाईन ड्रॉप करायचे आहेत तर दोन लाईन तीन लाईन आपण इथून सिलेक्ट करू शकतो इन मार्जिन म्हणजे काय येणार तर पुढे येणार डायरेक्टली समजता ड्रॉप आहे ना किती लाईन घेतली मी पाच लाईन घेतल्या डिस्टन्स पाहिजे पाहिजे असेल तर थोडा डिस्टन्स वाढू शकतो आपण नंतर काय कर करायचं त्यातून ओके बघा जरा आले इथून डिस्टन्स आले पाच लाईन काय करणार कर तिथून सिलेक्ट करा ड्रॉपमध्ये जायचं काय काय तिथून ननवरती क्लिक करा कळवलं ड्रॉप किंवा ऑप्शन हां आता इथे बघा जरा इथे काय दिलं आहे पहिलं पेज दिलं आहे ना आता हे पहिल्या स्टार्टिंगला जो नंबर असतो ना त्याचा अर्थ काय की आपण कोणत्या पेजमध्ये काम, कर पेज काम करत पेज आहोत आता आपण कोणत्या पेजमध्ये काम करतोय एक नंबर पेजमध्ये आणि पुढे जो नंबर दिला इथे याचा अर्थ काय की टोटल नंबर ऑफ पेजेस आता आपल्याकडे किती पेजेस आहेत एकच पेज आहेत समजते आपण काम पहिल्या पेज मध्ये करतोय आणि आपल्याला किती पेजेस आहेत एकच पेज आहे समजते आता बघा कशी फॉर्मॅटिंग दिलं इथून आता हे तीन पॅराग्राफ आहेत ना आपले तीन पॅराग्राफला अलग अलग कलर देतो समजा इथून एखादा कलर सिलेक्ट केला इथून एखादा कलर दिला समजा रेड ला? कलर दिला बरोबर हा समजा ब्लॅक राहते सेकंडवाला पॅराग्राफ आणि थर्ड पॅरेग्राफला कोणता कलर दिला कोणता एखादा हा बघा हा कलर दिला दिसते पर्पल किंवा ऑरेंज कलर दिला कळत तीन अलग अलग कलर आता मी काय करतोय बघा इन्सर्ट मध्ये जाणार पहिलं वाचत जरा इथे काय दिलंय ब्लँक पेज काय दिलंय ब्लँक पेज आता ब्लँक पेजचा अर्थ काय की एक ब्लँक पेज येणार ब्लँक पेज म्हणजे काय आपल्याला एक ब्लँक पेज येणार मग कुठे येणार ब्लँक पेज आता समजा मी कर्सर इथे मध्ये ठेवलाय हो बरोबर आहे पहिला पॅराग्राफ जाणार ना इथे एकदा क्लिक केलं मग इन्सर्ट मधून मी काय घेणार ब्लँक पेज घेणार ब्लँक पेजचा अर्थ काय होणार मग इथे माझा कर्सर आहे ना मग पहिलं जे पेज आहे पहिला पॅरेग्राफ आहे तो पहिल्या पेजवरती राहणार आहे ना आता दुसरा पेज काय येणार ब्लँक येणार म्हणजे जिथे कर्सर आहे तिथे पुढे काय येणार एक ब्लँक पेज येणार आणि हा पॅरेग्राफ कुठे जाणार मग तर हा पॅरेग्राफ तिसऱ्या पेजवरती जाणार समजलं एवढं हा पॅराग्राफ कुठे येणार तिसऱ्या पेजवरती बघा मी इथे कर्सर क्लिक केला इन्सर्ट ब्लँक पेज म्हणजे जिथे कर्सर आहे पुढे एक ब्लँक हो हो पेज येतो बघा जरा झाले ते तीन पेजेस आता आपण सध्या कोणत्या पेजवर आहे दोन नंबर पेजवर आहे मी इथे क्लिक केलो बघा दाखवतो आपण कोणत्या पेजमध्ये एक नंबर पेजमध्ये बघा हा राहिला जो लाल कलर मध्ये पॅराग्राफ होता तो पहिल्या पेजमध्ये आला दुसरा पेज काय घेतला आपण ब्लँक घेतला हॅलो आणि बाकीचा पॅराग्राफ कुठे गेला तिसऱ्या पेजवरती गेला समजतंय आता मी इथे क्लिक करतो बरोबर ना ब्लॅक पॅरेग्राफ आणखीन ऑरेंज पॅरेग्राफ याच्यामध्ये क्लिक केलं आता इथून जर का मी ब्लँक पेज घेतलं तर काय होणार हा जो पॅरेग्राफ आहे तो ज्या पेजवरती आहे त्याच पेजवरती राहणार नंतर एक ब्लँक पेज येणार आणि हा पॅरेग्राफ कुठे येणार पुढच्या पेजवरती जाणार कधी पण हे जर का आपण ब्लँक पेज घेतलं तर समजते मी ब्लँक पेजच्याऐवजी काय घेतो इथे पेज ब्रेक म्हणजे कर्सर इथे क्लिक केला ना कोणता ऑप्शन घेतला इथून पेज ब्रेक आता पेज ब्रेक घेतला तर काय होणार की याच्या पुढचा पॅराग्राफ दुसऱ्या पेजवरती येणार पण या दोघांच्या मध्ये आता ब्लँक पेज येणार का ते दोघांच्या मध्ये ब्लँक पेज नाही येणार फक्त पॅरे कुठे येणार म्हणजे पॅराग्राफ कुठे येणार पुढच्या पेजवरती येणार म्हणजे हा पॅराग्राफ पुढच्या पेजवरती येणार तीन नंबर पेजवरती बरोबर आहे आणि हा लालवाला पॅराग्राफ कुठे येणार चार नंबर पेजवरती बघा मी ते मध्ये क्लिक केलं काय घेणार ब्लँक पेज बघा हा कुठे आहे पॅराग्राफ ताकवतो ब्लॅक कलरचा पॅराग्राफ तिसऱ्या पेजवरती आणि हा पॅराग्राफ चौथ्या पेजवरती मध्ये ब्लँक पेज, और और पेज, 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 पेज। आला का जर का मध्ये ब्लँक पेज पाहिजे असं काय करणार ते मध्ये क्लिक करायची आणि कोणतं घेणार ब्लँक पेज बघा आलं मध्ये एक ब्लँक पेज समजते एवढ्या मर्यान आता आपल्याला किती पेज आहेत टोटल चार पेज आहेत नाही टोटल किती पेज आहेत पाच पेज आहेत ना आता बघा मी सध्या एक नंबर पेजवरती आहे बरोबर ना आपण अलग अलग पेजमध्ये जाऊ शकतो डायरेक्ट तीन नंबर पेज कळवलं इथे समजलं पहिला जो नंबर असतो तो काय की आपण कर्सर म्हणजे आपला कर्सर कोणत्या पेजमध्ये आहे तर तिसऱ्या पेजमध्ये आणि हा जो शेवटचा जो नंबर आहे तो काय की टोटल नंबर ऑफ पेजेस आपल्याकडे किती पेजेस आहेत टोटल आता लक्ष द्या आपल्याकडे किती पेज आहेत पाच पेज आहेत किती पेज आहेत आपल्याकडे पाच पेज आहेत बरोबर ना प्रत्येक पेजच्या वरती मला हेडिंगला इथे काहीतरी द्यायचं आहे बोलतो ना आपण हेडर बोलतो ना की मला हेडिंगला वरती नाव द्यायचंय समजा माझं माझे कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे समजा तर आपल्याला काय करायचं आपल्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचं नाव द्यायचं आहे तर कुठे आणणार इन्स्टरमध्ये द्यायचं आहे काय नाव देणार हेडर आणि हेडर नंतर कुठे आणणार एडिट हेडर हेडर नंतर कुठे आणणार एडिट हेडर आल नको काय करायचं रिमूव्ह करायचं बरोबर मी आता एडिट वरती गेलो हॅलो आता बघा हेडर फोटो ऑन केलं ना तशी एक नवीन विंडो ओपन झाली काय नाव तिचं डिझाईन हॅलो आता इथे काय लिहिलं मी काय लिहिलं प्रसाद लिहिलं इथे प्रसाद कॉम्प्युटर्स म्हणून हे कशामध्ये दिलं आपण हेडिंग मध्ये दिलंय ना आता बघा मी एकाच पेजवरती अप्लाय केलंय आता इथून काय केलं मी क्लोज केलं काय करणार इथून क्लोज बरोबर आहे बघा हेडर फोटो दिल्यानंतर पहिला क्लोज करायचं एकदा आलं पहिलं नाव येते आलं प्रत्येक पेज वरती समजते हेडर फोटोचा अर्थ काय कळलं हेडर फोटो कसं द्यायचं तेच मला फुटर मध्ये पण काहीतरी अप्लाय करायचं फुटरमध्ये अप्लाय करण्यासाठी कुठे आणणार इन्सर्ट कुठे जाणार फुटर आणि फुटरमध्ये येण्यासाठी कुठे आहे एडिट फुटर हॅलो फुटरची विंडो मग फुटरमध्ये आपल्याला काय द्यायचं आपण देऊ शकतो डेट अँड टाईम पाहिजे डेट अँड टाईम घेऊ शकतो बरोबर ना पिक्चर क्लिप आर्ट समजा मी काय घेतलं डेट अँड टाईम घेतली इथे कोणता फॉर्मॅट पाहिजे सिलेक्ट करायचा आणि काय केलं इथून ओके बरोबर आहे थोडा स्पेस जात आपण पुढे आलो इथे काय लिहितो मी बेस्ट ऑफ लग सपोज आणि नंतर काय करायचं डिझाईन मध्ये यायचं आहे हेडर फुटर टॅब नंतर कुठे यायचं आहे क्लोज हेडर अँड फुटर बघा आता जरा वरती आलंय प्रसाद कॉम्प्युटर आहे आता बघा जरा कोणत्या पेजवर अलग आहे का नाही तर सर्व पेजवरती काय एकच दिसतंय बरोबर ना सर्व पेजवरती एकच येतोय मग आपण जसं हेडर दिलं तसं हेडर घालवायचं आहे मग कुठे येणार इन्सर्ट मध्ये आहे काय नाव देणार दोन yes. हेडर नुकवासिला काय करणार रिमूव्ह हेडर म्हणजे हेडर निघून जाणार बरोबर yes. तसंच फुटर घालण्यासाठी काय करणार फुटरमध्ये जाऊन रिमूव्ह फुटर बघा जरा गेलं हेडर फुटर कळालं आता yes. असं तुम्हाला समजा प्रत्येक पेजला नंबर द्यायचा आहे आपल्याला काय करायचं प्रत्येक पेजला नंबर द्यायचा नंबर देण्यासाठी कुठे आणणार इन्सर्टमध्ये कुठे आणणार पेज नंबर क्लिक केला पेज नंबरवरती मग आता पेज नंबर कुठे पाहिजे आपल्याला टॉपला पाहिजे बॉटमला पाहिजे बरोबर ना मला टॉपला पाहिजे नंबर टॉपला नंबर कुठे पाहिजे तर स्टार्टिंगला पाहिजे कुठे गेला नंबर इथून आपण सेंटरला घेतला समजतं इथून क्लिक केलं आला सध्या चार नंबर नंतर काय करतो मी काय करणार क्लोज केलं बरोबर हेडरफोटाचे विंडो ओपन होते ना आता बघा दाखवते चार नंबर पेज वरती पेजला नंबर काय तीन नंबर कळला कसे नंबर द्यायचे तेच नको असं कुठे आपण इन्सर्ट पेज नंबर रिमूव्ह पेज नंबर समजतंय कळलं एवढे पेज नंबर वगैरे कसे द्यायचे हॅलो समजतंय हां कळ एवढ्यापर्यंत हां आता इथे वाचा काय दिलंय काय दिलं ऑप्शनचं नाव बुकमार्क काय ऑप्शनचं नाव दिलंय बुकमार्क बुकमार्कचा अर्थ काय समजा आपल्याकडे आता पाच पेज आहेत बरोबर ना समजा आपल्याकडे बघा एखादी मोठी कादंबरी असते ती मोठी कादंबरी वाचताना काय करतो आपण समजा पाचशे पेजची कादंबरी आहे आणि आपण एक शंभर पेज नंबरवरती आहे तर ती कादंबरी वाचत असताना काय करतो तो जे पेज आपण वाचतोय सध्या ते पेज काय करतो फोल्ड करतो थोडं आता कशासाठी फोल्ड करतो तर आपल्याला समजा आठ दिवसान आपण पुन्हा पेज ओपन केलं तर आपल्याला कळू शकतं की आपण इथपर्यंत वाचून झालेलं आहे बरोबर आहे किंवा कधी कधी काय असतं कादंबरीमध्ये एक दोरा असतो बघा थ्रेड असतो एक लेस असते ती लेस आपण ठेवू शकतो जिथपर्यंत वाचून झालं तिथपर्यंत कळतंय आहे मग तसं वर्डमध्ये असं एक ऑप्शन आहे तर काय नाव दिलं त्याचं बुकमार्क बुकमार्कचा अर्थ काय समजा आता आपल्याकडे समजा पाच पेज आहेत बरोबर ना किंवा जास्त पेज समजा तर मला एक डॉक्युमेंट समजा चेक करण्यासाठी दिलं आहे की हे डॉक्युमेंट समजा आपल्याला काय दिलं अभ्यास करण्यासाठी आहे माझा कुठपर्यंत समजा वाचून झालेलं आहे ते तर तिसऱ्या पेजमध्ये इथपर्यंत वाचून झालंय बरोबर आहे तर मी काय करणार त्याला सिलेक्ट करणार एवढं पेज नंबर तीन आहे ना आणि दुसरी लाईन एवढं सिलेक्ट केलं मग याला बुकमार्कमध्ये ऍड करून ठेवणार बुकमार्क मध्ये काय जसं आपण फोल्ड करतो ना पेज तसं याला बुकमार्क मध्ये काय केलं ऍड करून ठेवलंय कुठे जाणार बुकमार्क हॅलो आता मी स्वतः नाव लिहून ठेवणार कारण का आपल्याला जायचंय ना बरोबर नाव दिलं प्रसाद आणि काय करणार ऍड करणार कुठे जाणार वरती क्लिक केलं बरोबर बुकमार्क ऍड झाला त्याचा का उपयोग काय असतो बघा समजा आपण आठ दिवसानंतर पुन्हा हेच पेज ओपन केलं बरोबर आहे आणि आता आपल्याला कळालं की समजा आपल्याला पुन्हा तेच डॉक्युमेंट चेक करायचं आहे पण आपल्याला बघितलं होतं आपण की कुठपर्यंत मिस्टेक होत्या किंवा काय चेकिंग केली होती तर आपल्याला आठवत नाही तर पण आपल्याला माहिती आहे की आपण बुकमार्क देऊन ठेवले मग कुठे जाणार आपण बुकमार्कवर जायचं आता आपण एक नंबर पेजमध्ये आहे ना बुकमार्कवरती जायचं काय नाव दिलं होतं प्रसाद नंतर काय करायचं आहे गो टू गो टू अर्थ काय की आपण तिथे त्या जागेवर जाणार समजते म्हणजे आपला कर्सर कुठे येणार पेज नंबर तीन आणि कोणती लाईन होती त्यामध्ये दुसरी लाईन मी समजा गो टूवरती क्लिक केलं त्यानंतर काय करायचं आहे क्लोज बघा आलो आपण तीन नंबर पेजवरती हीच लाईन दाखवतो सिलेक्टेड करून समजते कळणार एवढं आता इथे काय दिलं आहे हेडर फोटवर घेतले होते ना आपण मी पुन्हा हेडर हेडरपोटरवरती जातो कुठे जाणार एडिट हेडर समजतो नाही पहिल्या पेज मधून जातोय समजा हेडर फुटरमध्ये जायचं काय करणार एडिट हेडर वरती क्लिक केलं एकदा आता बघा आपण हेडरमध्ये ना सध्या आपला कर्सर डायरेक्ट मध्ये पाहिजे तर डायरेक्ट मध्ये देऊ शकतो समजते आता इथे पुढे बघा एक ऑप्शन दिलेत काय दिले डिफरंट फर्स्ट पेज याचा अर्थ काय की पहिल्या पेजवरती आपल्याला समजा अलग हेडिंग पाहिजे कळतं ना पहिल्या पेजवरती आपल्याला अलग हेडिंग पाहिजे दहा ऑप्शन ऑन ठेवायचा आहे हॅलो पुढे काय आहे डिफरंट ऑड अँड इवन पेजेस ऑड म्हणजे काय तर एक तीन पाच नंबर बोलतो ना याला आपण ऑन नंबर बोलणार आणि इवन म्हणजे काय दोन चार सहा असे पेज नंबर असतील त्यांना इवन नंबर बोलणार मग आता मला पहिल्या पेजवरती अलग समजा हेडर पाहिजे तसंच काय हेडर पाहिजे की इवन पेज असतील ना जे दोन नंबर आहेत चार नंबर आहेत त्यांच्यासाठी अलग हेडर आणि ऑड पेजसाठी पण अलग फुट हेडर फुटर बरोबर आहे मग मी हा ऑप्शन पण ऑन करतो आपण इथून डिफरंट ऑड अँड इवन पेजेस हॅलो आता पहिलं पेज आहे मग मी इथे काय लिहिलं समजा आपल्या क्लासेसचं वगैरे नाव लिहिलं आता हेच हेडर तिसऱ्या पेजवरती येणार का दुसऱ्या पेजवरती येणार का तर नाही येणार कारण का आपण काय दिलं ते अलग अलग दिले समजा याला मध्ये आणलं सेंटरला हो मध्ये जाऊन सेंटर आणलं बरोबर आहे पुन्हा इथे आलो डिझाईनमध्ये आलो आता पहिल्या पेजमध्ये झाला ना देऊन मग कुठे जाणार मी आता मला नेक्स्ट पेजमध्ये हेडर द्यायचं आहे नेक्स्ट पेजवरती क्लिक केलं बघा आलं इथे काय नाव दाखवतो इथे इवन पेज हेड इवन म्हणजे काय दोन नंबर चार नंबर समजतंय मग इथे मी काय लिहितो इवन लिहितो पाहिजे तर म्हणजे हे कसं असणार दोन नंबर चार नंबर पेजवरती इवन पेज लिहून येणार तसं अजून मी पुढे काय करतो नेक्स्ट वरती क्लिक केलं तर जाणार येणार ऑड पेज ची येणार लिंक ऑड पेज कळालं मागेसाठी काय करणार आपण प्रिवियस कोल मागे येऊ शकतो फुटरमध्ये पाहिजे तर फुटरमध्ये जाऊ शकतो कळाला दोन ऑप्शन डिफरंट ऑन फर्स्ट पेज म्हणजे काय तर पहिल्या होती है अलग हेड येणार डिफरंट ऑड अँड इवन पेज म्हणजे काय तर इवन पेजमध्ये पेज अलग हेडर आणखी ऑड पेजमध्ये अलग आता इथून काय करतो आपण क्लोज केला बघा जरा पहिल्या पेजवरती काय दिलं होतं आपण प्रसाद कॉम्प्युटर्स दोन नंबर मध्ये पेजवरती काय दिलं होतं इवन पेज आलं बघ तिसरं पेज ऑड पेज पुन्हा इवन पेज चौथा नंबर आहे ना पेज नंबर आणि पुन्हा ऑड पेज कळलं कळ घराठी कुठे आणणार आपण इन्सर्ट कुठे दिलं हेडर आणि काय करणार रिमूव्ह हेडर आलं गेलं आता आपण कुठे होतो त्या पेजमधलंच हेडर निघून जाणार बरं ना पुन्हा कुठे आता हेडरमधून काय करणार आपण रिमूव्ह हेडर बघा पेज पेजचं गेले का तर त्या पेजमध्ये क्लिक करा पुन्हा कुठे हेडर हेडरमध्ये जाऊन काय करायचं आहे रिमूव्ह हेडर केलं तून बघा गेलं ऑड पेज पण आणि आपल्याला कुठे जावं लागणार आता फर्स्ट पेजचं आहे ना इथून बघा केलं रिमूव्ह हेडर कळलं कुठून गेलो होतं आपण हेडरमध्ये क्लुक करून कुठं गेलो होतो एडिट हेडर समजते हे ऑप्शन पाहिजे असतील तर ऑन ठेवायचे अदरवाइज काय केले इथून ऑप्शन मी बंद केले म्हणजे सर्व पेजवरती एकच हेडर येणार कळाला आता इथून काय केलं क्लोज करतो समजते एवढं चुकून आपण कधी कधी इथे वरती डबल क्लिक करतो त्यावेळी पण हेडर ऑप्शन ऑन होतो मग अशा वेळी आपला हा पॅरेग्राफ सिलेक्ट होणार का मग त्यासाठी काय करायचं पहिलं हेडर फोडरमध्ये जायचं आणि कोणता ऑप्शन कॉल बंद करायचं आहे क्लोज हेडर अँड फुटर करणार एवढे प्रॅक्टिस आता हे मध्ये मध्ये पेज इन्सर्ट केलेत ना ते पेज समजा आपल्याला नको आहे तर कसे घालवणार तर इथे क्लिक करायचं आणि डिलीट बटन दाबायचं आहे बरोबर आता पाच पेज आहेत ना आता बघा एक एक पेज कमी होतील बघा दाखवतोय एक पेज गेला तिथून पुन्हा इथे कसं ठेवला डिलीट बटन दाबणार हा ना दाखवतोय एकच पेज आहे कळालं आणि पे सर्व पेज एकदम सिलेक्ट करायचे असतील तर काय करू शकतो आपण कंट्रोल केलं तर जेवढे पाच पेज आहेत ना ते सर्व पाचच्या पाच पेजेस एकदम सिलेक्ट होणार नको असेल तर काय करणार आपण कंट्रोल करून डिलीट करणार एवढी प्रॅक्टिस समजतंय कोणतं ऑप्शन बघायचं इन्सर्टमध्ये ब्लँक पेज म्हणजे काय येणार तर जिथे कर्सर असेल त्याच्या पुढे काय येणार एखादा ब्लँक पेज येणार पण पेज ब्रेकमध्ये काय होणार ब्लँक पेज येणार का दोघांच्या मध्ये नाही तर जिथे कर्सर असेल त्याच्या पुढचा पॅरेग्राफ कुठे येणार दुसऱ्या पेजवरती येणार नंतर काय बघितलं होतं आपण बुकमार्क बुकमार्कचा यूज कशासाठी असतो की आपल्याकडे समजा पंधरा वीस पेजेस आहेत तर आपण किती नंबर पेजेसपर्यंत अभ्यास करून ठेवला आहे तर ते, ते बुकमार्क देऊन ॲड करू शकतो आपण नंतर हेडर फुडर पेज नंबर प्रत्येक पेजवरती अलग अलग, अलग पाहिजे तर अलग अलग घेऊ शकतो समजेल करणार एवढी प्रॅक्टिस करा एवढी प्रॅक्टिस